गोंदिया विधानसभा क्षेत्राचे अपक्ष आमदार विनोद अग्रवाल यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त गोंदिया विधानसभा क्षेत्रातील 103 दिव्यांग बांधवांना बॅटरीवर चालणारी ट्रायसिकल तर 50च्या वर दिव्यांग बांधवांना कृत्रिम पाय तसेच शेकडो कर्णबधीर बांधवांना कर्णयंत्राचे वाटप करून आपला वाढदिवस साजरा केला. आमदार विनोद अग्रवाल यांच्या 55वा वाढदिवसानिमित्त चाबी संघटनेच्या वतीनं ठिकठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर काही ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त 555 झाडांचे वितरण करण्यात आले. तर गोंदियाच्या पवार बोर्डिंग या ठिकाणी गोंदिया विधानसभा क्षेत्रातील दिव्यांग बांधवांना ताप्ती सेवा समिती आणि हरिकृष्ण फाउंडेशन तसेच चाबी संघटनेच्या संयुक्त विद्यमाने बॅटरीवर चालणारी ट्रायसायकल, कर्णयंत्र, कृत्रिम हाता तसेच पायांचे वितरण करण्यात आले असून हजारोच्या संख्येत दिव्यांग बांधवांनी या शिबिरात हजेरी लावली असता आमदार विनोद अग्रवाल यांच्या हस्ते या साहित्याचे वितरण करण्यात आले.
आज संपूर्ण जनतेने वाढदिवसाच्या निमित्ताने मला भरपूर शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांचे आशीर्वाद नेहमी माझ्या पाठीशी आहे आणि म्हणून त्यांच्या मी खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि आज एक सामाजिक जाणीवेच्या भावनेतून दरवर्षी वाढदिवस हा जे समाजामध्ये अपंग आहेत, दिव्यांग आहेत, वंचित आहेत, निराधार आहेत, त्यांच्यासोबत साजरा करण्याचा माझा नेहमी प्रयत्न असतो. आणि म्हणून आज आपण जवळपास 103 लोकांना बॅटरी म्हणजे मोटराईज ट्रायसिकलचा वाटप करत आहोत आणि 50च्या वर लोकांना ज्यांना पाये नाही आहेत त्यांना स्वयंचलित पाय लावून आता तुम्ही स्वतः पाहिले की ते आपल्या पायावर चालू शकतात. हा उपक्रम आज निश्चितपणे सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. याच्यामध्ये ज्यांनी सहकार्य केले त्यांना त्यांचे खूप खूप आभार. आणि अशीच एक समाजातील रंजना गांजा व्यक्तीची सेवा नेहमी होत राहो हीच अपेक्षा.
तर आमदार विनोद अग्रवाल यांच्या चाहत्यांनी त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. तर आलेल्या लोकांना आमदार विनोद अग्रवाल यांच्या चाबी संघटनेच्या वतीने फळांच्या झाडांचे वितरण करण्यात आले.